रूपा भवानी मंदिर परिसरात कोयता घेऊन फिरणाऱ्या एका युवकास पोलिसांनी केलं जेरबंद.
6 ऑक्टोबर रोजी सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास रूपाभवानी मंदिर परिसरा ठिकाणी नवरात्र महोत्सव साजरा होत असताना या ठिकाणी यात्रेमधील गर्दीमध्ये गैरकृत्य करण्याच्या उद्देशाने आणि लोकांना भीती घालण्याच्या उद्देशाने सिद्धाराम देवप्रभू सलगर, वय वर्ष 20, व्यवसाय मजुरी, राहणार मड्डेवस्ती, शांतीनगर, सोलापूर या बालकानं त्याच्याकडं कोयता हे शस्त्र बाळगून आदेशाचं उल्लंघन करत तो फिरत असताना पोलिसाला आढळून आला. दोन पंचासमक्ष पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन त्याचा कोयता जप्त केला. विधी संघर्षग्रस्त बालकासाठी प्रक्रियेत तंतोतंत पालन करून त्याची वैद्यकीय तपासणी केल्यानंतर त्याच्यावर 135 अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन निरगुडे यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Nandram Gaikwad, Wajid Patel, Yogesh Barde, Sanjay Salunke या पथकानं केली. याचा पुढील तपास जोडभावी पेठ पोलीस ठाणे हे करत आहे.